नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी आलेली आहे. या ठिकाणी Airtelने एक नवीन प्लॅन सादर केलेला आहे. Airtelचा नवीन एक प्लॅन आलेला आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तुमचा अमूल्य वेळ जास्त वेळ न घेता तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवश्यक वाटल्यास तुमच्या मित्रांना शेअरसुद्धा करू शकता. आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तरच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. अन्यथा तुम्हाला कधीच कुठल्या सरकारी योजनांची माहिती मिळणार नाही आणि तुम्हाला तुमचं खूप खूप नुकसान होईल. माझे व्हिडिओ बघून महाराष्ट्रातले हजारो लोक शासनाच्या योजनेचा लाभ घेतात व 15 ते 20 हजार रुपये महिन्याला फक्त योजनांच्या माध्यमातून कमवतात. त्याचबरोबर काही शेतकरी लाखो रुपयेसुद्धा अनुदान मिळवतात, कर्ज मिळवतात माझे व्हिडिओ बघून. कारण की तेवढी महत्त्वाची माहिती मी सांगतो लोकांना. खोटं जर वाटत असेल तर एक वेळा चॅनल ओपन करा, माझे व्हिडिओज बघा एक वेळा, माझे शॉर्ट्स एक वेळा बघा, माझे सबस्क्रायबर्स एक वेळा बघून घ्या, त्याच्यावरून तुम्हाला लगेच कळेल. असो, चला तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वांनी एक वेळा माझा चॅनल ओपन करायचा आहे आणि मी फक्त चॅनल बघून घ्या एक वेळा की क्वालिटी कशाला म्हणतात. व्हिडिओज बघून घ्या कुठले टाकलेले आहे, शॉर्ट्स बघून घ्या कुठले टाकलेले आहे, लाईव्ह सेशन बघा जे मी लाईव्ह घेत असतो ते, त्याच्यावरून लगेच तुम्हाला कळून जाईल मित्रांनो. असो, चला तर मित्रांनो तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो Airtelचा नवीन प्लॅन काय आहे. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला मी म्हणतो, तुमच्याजवळ जिओ, BSNL, आयडियाचा जर सिम असेल मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, परंतु Airtelचं जे सिम आहे मित्रांनो हे ॲडव्हान्स आहे इंटरनेटच्या बाबतीमध्ये. सर्वात फास्ट आणि चांगलं चालणारं जे इंटरनेट आहे ते Airtelचं आहे. ग्रामीण भागामध्ये किंवा ज्या भागात इंटरनेटची सुविधा नाही अशा भागातसुद्धा Airtelचं इंटरनेट काम करतं मित्रांनो. म्हणून जर तुमच्याजवळ Airtelचं इंटरनेट नसेल तर तुम्ही लवकरात लवकर Airtelचं इंटरनेट घ्यावे. आणि कसं आहे मित्रांनो, Airtel जरी महागडं असलं तरी त्याच्यात क्वालिटी आहे. तुम्ही पैशाला बघू नका, क्वालिटीला बघा, कळलं का? असं तर मित्रांनो मी काय म्हणतो माहिती आहे का, अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर करा, नाही तर तुमचं एवढं मोठं नुकसान होईल की तुम्ही पस्तावसाल मग खूप. सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि या व्हिडिओला लाईक मात्र सर्वांनी नक्की करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, तुमचा गाव कुठला, तालुका कुठला, जिल्हा कुठला हे सांगायला विसरू नका.
तर बघा मित्रांनो, तो जो नवीन प्लॅन आहे, तो 189 रुपयाला आहे. त्याचे फायदे बघूया आपण. त्याचा पहिला फायदा म्हणजे हा राहील मित्रांनो की तुम्हाला 300 दिवस मेसेज करू शकता तुम्ही कोणाला पण. दुसरा फायदा, तुम्ही अनलिमिटेड कॉल करू शकता 189 रुपयामध्ये कोणाला पण. आणि याचा अर्थ असा नाही की इंटरनेट नाही आहे, इंटरनेटसुद्धा आहे तुम्हाला 189 रुपयामध्ये. 1 GB internet तुम्ही 30 दिवस वापरू शकता. 1 GB internet फक्त पर डे नाही आहे ते इंटरनेट. 1 GB जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हाच वापरू शकता. फक्त कॉलिंगसाठी हे खूप छान साधन आहे मित्रांनो. एअरटेलसारख्या महागड्या कंपनीनं फक्त 189 रुपयामध्ये कॉलिंगची सुविधा देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर मी हेच सांगू शकेल माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि मित्रांनो की एअरटेलचं सिम घ्या. एअरटेलचं सिम हे खूप छान आहे मित्रांनो. इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये खूप छान इंटरनेट आहे. सर्वांनी घ्या, त्याचा लाभ घ्या मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर मला तुम्ही या ठिकाणी नक्कीच कमेंट करा. मी प्रत्येकाची कमेंट वाचत असतो, प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देत असतो. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सर्वांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व घंटी ऑन करून टाका. व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच तुमची कमेंट करा, प्रतिक्रिया द्या, नक्कीच तुम्हाला रिप्लाय केला जाईल. आणि एक वेळा हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तुम्ही हे चॅनल ओपन करू शकता. हे चॅनलचे इतर माझे व्हिडिओ टाकलेले आहेत ते सुद्धा बघू शकता. माझे सर्व शॉर्ट्स बघा मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी ओपन करून. नंतर जे लाईव्ह सेशन घेतलेले आहेत ते सुद्धा बघा. चॅनल म्हणून पुरं डीपमध्ये घुसून चॅनलमध्ये माहिती आहे तुम्हाला, त्यात तुमचा खूप खूप फायदा आहे. असो, चला तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या.